मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर होताच शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले यांच्या वतीने पत्रकार परिषद संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 30 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता धुळे शहरातील साक्री रोडवर असलेल्या धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ कार्यालय या ठिकाणी जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले, महानगर प्रमुख संजय गुजराती, ग्रामीण जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या बजेटमधून ज्या योजना सादर केल्या आहेत त्या योजनांचा या ठिकाणी माहिती महानगर प्रमुख सतीश तात्या महाले यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात या ठिकाणी महिलांना या योजनेचे लाभ घ्यावा असे आवाहन या पत्रकार परिषदेतून करण्यात आले व ज्या कोणी महिलांना काही अडचणी आल्यास आमच्याशी संपर्क साधावा. लवकरच कार्यालयाचं देखील या ठिकाणी उद्घाटन होणार असून त्या ठिकाणी संपर्क साधून या योजनेचा महिलांनी जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन या पत्रकार परिषदेतून करण्यात आले. तर या योजनेचा लाभ 21 ते 60 वयोगटातील महिलांना मिळणार असून 2.5 लाखाहून कमी उत्पन्न असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर या योजनेच्या माध्यमातून 1500 रुपये प्रतिमहा या महिलांना मिळणार असून या लाभार्थ्यांनी आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या खाली, bank passbook, 2 repeat passport photo, ration card व योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र असे कागदपत्रांची पूर्तता लागणार असून महिलांनी या कागदपत्र सतीश तात्या महाले यांच्याशी संपर्क साधून कागदपत्र या ठिकाणी जमा करून या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन या पत्रकार परिषदेतून करण्यात आले. याबरोबरच ज्या कोणी नागरिकांना काही अडचणी असल्यास त्या देखील आपण सांगाव्यात असे देखील यावेळेस त्यांनी सांगितले.
असलेल्या सर्व प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे माझ्या सर्व पत्रकार बांधवांचे मी सर्वप्रथम धुळे जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय तुळशीरामजी गावित साहेब, मी स्वतः जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले आणि आमचे महानगर प्रमुख संजयजी गुजराती, आमच्या सर्व पदाधिकारी बंधूंच्या वतीने मी आपणा सर्वांचं खूप खूप मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आपण आमच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी पत्रकार परिषदेसाठी सर्वजण वेळात वेळ काढून आलात, त्याबद्दल शतशः आपला आभारी आहे. आपणा सर्वांना चांगल्या प्रकारे कल्पनाच आहे की परवाच्या पहिल्या दिवसाच्या सत्रामध्ये महायुती शासनाच्या वतीने महाराष्ट्राच्या जनतेसाठी अर्थसंकल्प जो सादर करण्यात आला, त्या अर्थसंकल्पामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण असे काही पावलं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीने या ठिकाणी उचलण्यात आले. प्रत्येक वेळेस आपण सर्वजण बघत असाल, अर्थसंकल्प सादर झाला की त्या ठिकाणी विरोधक मोठ्या प्रमाणावर त्या अर्थसंकल्पाची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न करतात, खोट्या वावड्या उठवतात आणि हा फक्त भूल थापा देणारा आणि जनतेला फुलवणारा अर्थसंकल्प आहे असे विरोधकांकडून नेहमी आरोप केले जातात. परंतु महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष आणि काळजीवाहू मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जो अर्थसंकल्प सादर झाला, तो अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर फक्त अर्थसंकल्प सादर झाला आणि आपण मोकळे झालो असं न वागता, ज्या नेत्याची पूर्वीपासूनच मानसिकता आहे की मी जनतेसाठी नेतृत्व करण्यासाठी मैदानात उतरलेलो आहे, मी जनतेतला प्रतिनिधी आहे, जनतेचा प्रतिनिधी आहे आणि मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळल्यापासून मी जनतेचा मुख्यमंत्री आहे म्हणून महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. या भावनेने जीवाचं रान करून दिवस रात्र काम करणाऱ्या एकनाथजी शिंदे साहेबांनी पहिले असे मुख्यमंत्री असतील महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पक्षाचे की ज्यांनी अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर आपल्या पक्षाच्या सर्व जिल्हा प्रमुखांना आदेश दिले की या अर्थसंकल्पामध्ये आता जे जे काही आपण मुद्दे मांडलेले आहेत त्यातले जनतेसाठी अत्यंत निकडाचे असलेले, जनतेसाठी मदतगार ठरतील असे जे जे काही ठोस आपण निर्णय घेतलेले आहेत हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आणि फक्त पोहोचवून न थांबता ते जनतेला त्या ठिकाणी लाभार्थी म्हणून कसा त्याचा लाभ मिळवून देता येईल यासाठी सर्व जिल्हा प्रमुखांनी, महानगर प्रमुखांनी आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांसह त्या ठिकाणी मैदानात उतरायचं आहे आणि जनतेसाठी त्या ठिकाणी या योजनांचा लाभ आपल्या पक्षाच्या माध्यमातून मिळवून देण्यासाठी आटोकाट प्रयत्न करून आपण घेतलेल्या या निर्णयाचं जनतेला लाभ मिळेपर्यंत आपण कार्यरत व्हायचं आहे, जेणेकरून हा फक्त भूलथापा देणारा अर्थसंकल्प नव्हे तर प्रत्यक्षात कृतीतून उतरवला येणारा अर्थसंकल्प आहे याची जाणीव आणि याची प्रचिती जनतेला यायला पाहिजे. परिषदा घेऊन जनतेपर्यंत ही सर्व माहिती न्यायची आहे. आपल्या जिल्हा शिवसेनेच्या वतीने, म्हणजे तोही कोणता जिल्हा असेल महाराष्ट्रातला, त्या जिल्हा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने या अर्थसंकल्पातले जे महत्वाचे जे काही मुद्दे आहेत त्यामध्ये जनतेला आपण काय सहकार्य करणार आहोत, तुम्ही पदाधिकारी ज्या ज्या महानगरातल्या, तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या जनतेला काय सहकार्य आपण पदाधिकारी शिवसेनेचे करणार, काय मदत करणार आहोत याची माहिती जनतेपर्यंत पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पोहोचवा. आणि ती माहिती पोहोचवून थांबायचं नाही तर दिवस रात्र एक करून जनतेच्या मायबापल्या जनतेला जनतेच्या दारापर्यंत या योजना यशस्वीरित्या कशा पद्धतीने पोहोचवता येतील किंवा त्यांना त्या ठिकाणी कशा पद्धतीने मदत करता येईल म्हणून आपण दिवस रात्र एक करून काम करायचं, अशा पद्धतीचे आदेश आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे मिळाल्यानंतर डॉक्टर तुळशीरामजी गावित, महानगर प्रमुख आपले संजीव गुजराती, आम्ही काल रात्री चर्चा केली आणि मनोज भाऊंना कालच सर्व 21 ते 60 वर्षापर्यंतच्या माता भगिनींना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ जो 1,500 रुपये प्रति महिना त्यांच्या थेट खात्यामध्ये वर्ग होणार आहे, तर ते त्यांच्या खात्यामध्ये ही लाभाची रक्कम पोहोचण्यासाठी आपल्या धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही काय काय मदत करणार आहोत ते या ठिकाणी आज आम्ही घोषित करत आहोत. जिल्हा प्रमुख म्हणून या नात्याने सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की 5 तारखेला जी आचारसंहिता संपते, आचारसंहिता संपल्यानंतर धुळे जिल्हा शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झाशी राणी पुतळ्या चौकामध्ये त्या ठिकाणी अत्यंत भव्य स्वरूपात करण्यात येणार आहे आणि ते जनतेच्या सेवेसाठी ते दालन उघडणार आहे. त्या कार्यालयातून जनतेची सेवा केली जाणार आहे आमच्या सर्वांच्या माध्यमातून. परंतु लाडकी बहीण योजना ही योजना 1 जुलैपासून अंमलात यायला सुरुवात होणार आहे महाराष्ट्र राज्याच्या शासनाच्या वतीने. या ठिकाणी धुळे जिल्ह्याच्या, धुळे महानगरातल्या असतील, शिरपूरच्या असतील किंवा धुळे जिल्ह्यातल्या ज्याही काही आमच्या महिला भगिनी आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळवून घेण्यासाठी ज्या ज्या काही कागदपत्रांची पूर्तता करायची आहे त्या सर्व कागदपत्र त्यांनी आमच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून त्यांना जिथेही कुठे काही अडचण येत असेल आमच्या प्रतिनिधींना त्यांनी संपर्क साधायचा आहे. आमचे प्रतिनिधी त्यांच्या प्रकरणाचा फॉलोअप घेतील, त्यांना कुठले कुठले कागदपत्र या लाभार्थीच्या निकषासाठी लागणार आहेत त्या कागदपत्रांची माहिती मायबावल्यांना देण्याचं काम आम्ही जे मोबाईल नंबर देऊ, जे प्रतिनिधींचे नावं देऊ, ते सर्व आमच्या त्या माता भगिनींना ती संपूर्ण माहिती देतील. ज्यांना कुठे काही अडचण येत असेल त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी पोहोचून त्या माता भगिनींना ती अडचण त्यांची सोडवणूक करण्याचं काम करू. थेट त्यांचं बँकेत खातं नसेल तर कुठल्याही बँकेमध्ये त्यांचं खातं उघडण्यापर्यंत, त्यांच्या खात्यात पैसे पडण्यापर्यंतचा पाठपुरावा धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने करण्यात येणार आहे.
अर्थसंकल्पात जो एक ठोस असा निर्णय घेण्यात आला, वर्षाला 3 सिलेंडर मोफत देण्याचा. आतापर्यंत कधीही सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घोषित करण्यात आलेला नव्हता, हा पहिल्यांदाच झालेला आहे. या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात गॅस सिलेंडर धारक लोक आहेतच, परंतु बऱ्याचशा अंशी काही लोकांना त्या ठिकाणी अडचण येते सिलेंडर मिळण्यामध्ये. तर या ठिकाणी धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने बघा, तो डॉक्टर तुळशीराम गावितांचा तिकडचा साक्री तालुका आणि धुळे तालुका हा विभाग असो किंवा आमचा धुळे महानगर आणि शिरपूर विभाग असो, या ठिकाणी आम्ही सिलेंडर मिळण्यासाठी सुद्धा कुठल्या कुठल्या कागदपत्रांचा त्या ठिकाणी पूर्तता करायची लागणार आहे, ते करण्यापासून तर सिलेंडर मिळण्यासाठी सुद्धा कुठल्या माता भगिनींना जर अडचण, कुठल्या नागरिकांना अडचण येत असेल तर त्यांनी आम्ही खाली देत असलेल्या मोबाईल क्रमांकावर आमच्या प्रतिनिधीला संपर्क करायचा आहे. त्या ठिकाणी आमचा प्रतिनिधी फॉलोअप करून त्यांना ते सिलेंडर सुद्धा मिळवून देण्यामध्ये मदत करणार आहोत. ठिकाणी भावनिक असं व्यक्तिमत्व जे आपल्या महाराष्ट्राला लाभलेलं आहे, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आता पंढरपूर वारीच्या जाणाऱ्या पालखी, ज्या ज्या काही पालख्या आहेत त्या प्रत्येक पालख्यांच्या दिंडीला 20-20 हजार रुपयाचं सहाय्य अनुदान त्या ठिकाणी घोषित केलेले आहे. हे महाराष्ट्र शासनाच्या वतीने ते 20,000 रुपये दिले जाणार, परंतु शिवसेना त्या ठिकाणी याच्या व्यतिरिक्त काय मदत करू शकते याचा जेव्हा चर्चा मुख्यमंत्री महोदयांबरोबर झालं तर मी त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांना एक सूचना मांडली की साहेब, आपल्या शिवसेनेच्या वतीने आपण जर प्रत्येक जिल्ह्यातून निघणारी जी काही पालखी, जी दिंडी आहे, त्यांना पंढरपूरला पोहोचेपर्यंत जर काही अडचण येत असेल त्यांच्या मार्गावर, तर त्या त्या जिल्ह्याच्या शिवसेना जिल्हा प्रमुखांना, महानगर प्रमुखांना किंवा ज्या ज्या लोकप्रतिनिधींचे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचे त्यांच्याकडं दिंडीतल्या कुठल्याही वारकऱ्यांकडं मोबाईल नंबर असेल, संपर्क करण्याचं साधन असेल, त्यांनी संपर्क करायचा आणि त्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने त्या दिंडीला, त्या पालखीच्या वारकऱ्यांना मदत करण्यात यायला पाहिजे. अशा पद्धतीची मी सूचना केल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी माझी पाठ थोपटली आणि त्याचाच एक भाग म्हणून या आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यातून ज्या काही वारकऱ्यांच्या दिंड्या पंढरपूरला रवाना झालेल्या आहेत किंवा होत आहेत, त्यांना पंढरपूर पोहोचेपर्यंत कुठल्याही प्रकारची जर अडचण येत असेल तर त्यांनी आम्ही देत असलेल्या मोबाईल क्रमांकावर त्यांनी संपर्क साधायचा. हे आमचे प्रतिनिधी आमच्याशी संपर्क साधतील. त्यांना मालेगावला अडचण येत असेल, नाशिकला अडचण येत असेल, इकडनं जाणाऱ्यांना नांदगावमध्ये अडचण येत असेल, मनमाडला अडचण येत असेल, नगरला अडचण येत असेल, पुण्यापर्यंत, सोलापूर वगैरे कुठलेही थेट कुठल्याही मार्गाने धुळे जिल्ह्याचे जे जे वारकरी दिंडीमध्ये जात आहेत त्यांना थेट पंढरपूर पोहोचेपर्यंत कुठल्याही मार्गाने कुठल्याही गावाला अडचण आली त्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे. बेरोजगार किंवा जे होतकरू तरुण असतील, उद्योजक असतील, त्यांना उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी तो आतापर्यंत वार्षिक 30 कोटी रुपये निधी देण्यात येत होता, तो 30 कोटीहून वाढवून सरळ 500 कोटी रुपयापर्यंत त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. म्हणजे या 500 कोटी रुपयाच्या माध्यमातून महाराष्ट्रातले अल्पसंख्याक समाजाचे जे काही तरुण असतील, ज्यांना काही नवीन काही व्यवसाय सुरू करायचा, उद्योजकांना काही उद्योग सुरू करायचे, त्यासाठी 30 कोटीहून सरळ सरळ 500 कोटी रुपयाचा अर्थसहाय्य मिळणार आहे. या माध्यमातून निश्चितच अल्पसंख्याक समाजाला सुद्धा हे लक्षात येणार आहे की हे महायुतीचं सरकार आपलं या ठिकाणी वैरी नाही, तर आपल्याला मदत करणारं सरकार आहे, सर्वांना एकत्र, सर्व समाजाला एकत्र सामावून घेणारं सरकार आहे.
प्रत्येक जिल्ह्यातनं सर्व जिल्हा प्रमुख एकत्र येऊन अशी पत्रकार परिषद प्रत्येक जिल्ह्यामध्ये घेण्याचं त्यांनी मनोगत व्यक्त केलं होतं. त्याप्रमाणे आजची पत्रकार परिषद आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले, मी स्वतः आणि महानगर प्रमुख संजयजी गुजराती आणि आपल्या पत्रकार परिषदेचे अध्यक्ष माननीय मनोजजी गर्दे आणि उपस्थित सर्व मित्रांनो, विशेषतः शेतकऱ्यांच्या बाबतीत अतिशय ठोस असे निर्णय या महायुतीच्या सरकारने सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी हे घेतलेले आहे. त्यात विशेषतः शेतकऱ्यांसाठी जे अनुदान आहे, जे ते नुकसानच्या याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांचं काही नुकसान झालं असेल तर त्या संदर्भामध्ये जे कपाशीसाठी आणि सोयाबीनसाठी असं भरीव असं नुकसानीच्या संदर्भामध्ये त्यांनी जे म्हणजे घोषित केलेलं आहे ते निश्चितच शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने आणि शेतकऱ्यांच्या लाभाच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी पुन्हा पीक विमा योजनेवरती जे पुन्हा त्यांनी 1 रुपयात पीक विमा पुन्हा त्यांनी या वर्षाच्या या आर्थिक याच्यामध्ये सुद्धा त्यांनी घोषित केलेला आहे. त्याचप्रमाणे कामगारांसाठी असंघटित कामगारांसाठी देखील त्यांनी जे त्या लाभा म्हणजे त्यांच्या पाल्यांसाठी शिष्यवृत्ती सुद्धा ही दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी म्हणजे कामगारांसाठी सुद्धा 10 त्यांनी ते 25,000 रुपयेपर्यंत ते अनुदान जे आहे ते देखील डिक्लेअर केलेलं आहे. विशेषतः याच्यामध्ये भगिनींसाठी जे आता तात्यांनी सांगितलं, या ठिकाणी जरी सूचना केल्या तर त्या संदर्भामध्ये विशेषतः त्या संदर्भात जी जी कागदपत्र जी द्यायची आहे महिलांसाठी, बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण याच्या संदर्भामध्ये कागदपत्र अतिशय.